मध्यरात्रीचा होतो तो काळ, बंदीशाळेत जन्मले बाळ. देवकी माता झाली घायाळ, जू बाळा जू जू रे जू. देवकी माता झाली घायाळ, जू बाळा जू जू रे जू. पहिले धरिले लहान रूप, पारेकरी होते होते झोपीत. दारे उघडली ती आपोआप, जू बाळा जू जू रे जू. दारे उघडली ती आपोआप, जू बाळा जू जू रे जू. बाळकृष्णाला घेऊन शिरी, वसुदेव निघाले यमुने तीरी. यमुना नदी आली भरोनी, जू बाळा जू जू रे जू. यमुना नदी आली भरोनी, जू बाळा जू जू रे जू. वसुदेवजी शिरले पाण्यात, पाणी घेत गेले त्यांच्या नाका तोंडात. मग बाळाने केली ही मात, जू बाळा जू जू रे जू. मग बाळाने केली ही मात, जू बाळा जू जू रे जू. पायाचा अंगठा लागता शनी, पाण्याचे दोन्ही भाग होऊनी. मधुनी चालले सारंग पाणी, जू बाळा जू रे जू. मधुनी चालले सारंग पाणी, जू बाळा जू जू रे जू. वसुदेव गेले नंदाच्या घरी, न यशोदा माता नासुद्धीवरी. माया घेऊनी ठेवी सत ठेवले हरी, माया घेऊनी ठेवले हरी, जू बाळा जू जू रे जू. माया घेऊनी ठेविले हरी, जू बाळा जू जू रे जू. खेळते बाळ यशोदा कुशी, यशोदा राबविती दास दाशी. पुत्र जन्मला नंदराजासी, जू बाळा जू जू रे जू. पुत्र जन्मला नंदराजासी, जू बाळा जू जू रे जू. बारा दिवस चालले सोळा, नंदाचा बाळ आहे सावळा. सर्व नर नारी होतात गोळा, जू बाळा जू जू रे जू. सर्व नर नारी होतात गोळा, जू बाळा जू जू रे जू. खोड्या करावया लागला हरी, गवळणी येऊनी सांगते घरी. यशोदा माता शिक्षा ग करी, जू बाळा जू जू रे जू. यशोदा माता शिक्षा ग करी, जू बाळा जू जू रे जू. रामकृष्ण हरी.